टेट दोन हजार पंचवीस अर्थातच शिक्षक अभियोग्यता चाचणी दोन हजार पंचवीसचे आवेदन फॉर्म भरून परीक्षेची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, बऱ्याच वेळा आपला प्रश्न पडला असेल की माझा पहिला फॉर्म चुकला आहे किंवा नसेल चुकला तर मी दोन वेळा टेटचा फॉर्म भरू शकतो का आणि मला फॉर्म माझा भरला जाईल का आणि भरल्यास काय होऊ शकतं हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, टेट परीक्षेचे फॉर्म भरण्याची सुरुवात ही दिनांक चोवीस तारखेपासून दहा मेपर्यंत होती, परंतु त्या ठिकाणी अपेर मुलांना बी चान्स दिल्यामुळे ती तारीख चौदा तारखेपर्यंत वाढवण्यात आली. सदर टेट परीक्षा ही चोवीस जूनपासून पाच मेपर्यंत होणार आहे. एक दोन दिवस मागे पुढे, परंतु परीक्षा कधीही पुढे जाणार नाही. तेव्हा सर्व मित्रांनी आपला अभ्यास चालू ठेवावा. बऱ्याच मित्रांना प्रश्न पडला की माझा पहिला फॉर्म चुकला, आधार क्रमांक असल्यामुळे मी पुन्हा फॉर्म भरू शकतो का आणि भरल्यास काय होऊ शकतं. बघा मित्रांनो, ही मोठी समस्या आपल्या पुढे आहे किंवा बरेच मित्र दोन वेळा फॉर्म भरतात आणि परीक्षा ही दोन वेळा देत असतात मित्रांनो. त्यावेळेस बघा, आपले तुम्ही जर कधी दोन वेळा फॉर्म, तुमचा पहिला फॉर्म भरलेला आहे तो चुकला असेल किंवा नसेल चुकला, तुम्ही दुसऱ्यांदा फॉर्म भराल तो फॉर्मसुद्धा ॲक्सेप्ट होईल, फॉर्म फीसुद्धा भरली जाईल, तुमचे दोन वेळा फॉर्म भरले जातील. अशीच चूक मागच्या वेळेस बऱ्याच मित्रांनी केली होती, त्यांनी परीक्षासुद्धा दोन वेळा दिलेली आहे, परंतु जेव्हा परीक्षा परिषदेचे लक्षात आले तेव्हा या परीक्षा परिषदेने अशा सर्व उमेदवारांना बॅन करण्यात आलं, यांना पुढे पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करू दिलं नाही. मग तेव्हा आपल्याला प्रश्न पडला की माझा आता फॉर्म चुकला, मी काय करू शकतो. तर जर कधी आपला पहिला फॉर्म भरला, आपण सायबरवर जात असतो, सायबरवाला घाईघाईमध्ये आपण जरी बरोबर सांगितलं तरी तो चुकीनं फॉर्म भरून देतो. ती ऑनलाईन प्रिंट काढल्यानंतर आपल्या लक्षात येतं की माझा फॉर्म कुठंतरी चुकलेला आहे. तेव्हा आपण काय करू शकतो मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी ज्यावेळेस प परीक्षेचं नोटिफिकेशन काढली त्याच्यात त्यांनी स्पष्ट ईमेल दिलेला आहे M S C dot tait दोन हजार पंचवीस at the rate Gmail dot com, याच्यावर तुम्ही मेल करू शकतात आणि आपली चुरू चूक चूक झाली असेल तर त्या ठिकाणी त्यांना लक्षात आणून देऊ शकतात. काही मित्रांची चूक झालेली नसेल तर तुम्ही विचार करा मी दोन वेळा टेट फॉर्म भरतो आणि दोन वेळा परीक्षा देतो, अशी चूक अजिबात करू नका मित्रांनो. जर कधी तुम्ही तसं केलं तर पुढे आपल्याला बॅन करण्यात येतं आणि पवित्र पोर्टलमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करू दिलं जात नाही. धन्यवाद मित्रांनो.